मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला गर्दी आणण्यासाठी शासनाचा प्रशासनावर दबाव येत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी केला आहे.
सोलापूर शहरात मंगळवारी आठ ऑक्टोबर रोजी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हजर राहणार आहेत. सोलापूर जिल्हाभरातून या कार्यक्रमासाठी महिला उपस्थित राहणार आहेत. मात्र लाडकी बहीण योजनेला महिलांना आणण्यासाठी प्रशासन, तहसीलदार, नायब तहसीलदार, तलाठी या कर्मचाऱ्यांवर दबाव टाकला जात आहे. आरोग्य खात्याचे अधिकारी हे आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांवर दबाव टाकत आहेत. लाभार्थी महिलांना बळजबरीनं कार्यक्रमासाठी आणलं जात आहे, असा आरोप काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी केला.
आपण जर बघितलं तर महायुतीचं सरकार या राज्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेलं आहे आणि राज्य शासनाच्या पैशावरती दरोडा घालण्याचं काम हे युती शासन करत आहे. सरकारी पैशातनं स्वतःचं मार्केटिंग करण्याचं पाप हे राज्य शासन करत आहे. दर आठवड्याला तीन हजार कोटी रुपये कर्ज काढण्याची नामुष्की या सरकारवर येत आहे. दुर्दैवानं लाडकी बहीण योजनेची पैसे भरून काढण्यासाठी, सर्वसामान्यांच्या खिशावर दरोडा घालण्यासाठी या सरकारनं शंभर रुपयाचे मुद्रांक बंद करून पाचशे रुपयाचे मुद्रांक चालू करण्याची या ठिकाणी काल योजना आखलेली आहे. जाणीवपूर्वक सर्वसामान्याला खड्ड्यात घालायचं, त्याच्याच खिशातले पैसे त्याच्या घरी द्यायचे, असा सर्वसाधारण कार्यक्रम राज्य शासन करत आहे. आपण जर बघितलं तर सर्वसाधारण एका कार्यक्रमाचा खर्च हा दहा ते पंधरा कोटीच्या घरात आहे. राज्यातल्या एकूण कार्यक्रमाचा खर्च हा साडेतीनशे चारशे कोटीच्या घरात आहे. साडेतीनशे चारशे कोटी रुपये जर तुमच्या मार्केटिंगवर घालणार असेल, आता आपण बघतोय वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये हे शासन जाहिराती देत आहे, या सगळ्याचा मार्केटिंगचा खर्च तीन हजार कोटीपेक्षा जास्त आहे. म्हणजे एकंदरीत या राज्य शासनाला दाखवण्यासाठी गेल्या अडीच वर्षामध्ये असं सक्षम कोणतंही कार्य या राज्य शासनानं केलं नाही. फक्त लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार कोटीपेक्षा जास्त खर्च हे राज्य शासन मार्केटिंगवर, जाहिरातीवर करत आहे.